शब्दांच्या ज्या 8 जाती आहेत, विकारी 4 आणि अविकारी 4, या अशा 8 जातींची माहिती घेणार आहोत. या ठिकाणी नाम, नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या ठेवलेल्या नामास नाम असे म्हणतात. मग त्याचं उदाहरण झाड असेल, महेश असेल, अमृत असेल, धैर्य असेल किंवा चकोर. एखाद्या व्यक्तीच्या ठेवलेल्या नामास नाम असे म्हणतात. सर्वनाम बघा, नामानंतर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. मग यामध्ये प्रत्येक वेळेस आपण महेश किंवा गणेश हे प्रत्येक वाक्यामध्ये शब्द वापरत नाही. तो, त्या, ती, त्याला, कोण, काय हे जे आपण शब्द वापरतो एखाद्या व्यक्तीऐवजी किंवा नामाऐवजी त्याला सर्वनाम असे म्हणतात. त्यानंतर तिसरी शब्दांची जात आहे क्रियापद. ज्या शब्दामुळे किंवा ज्या वाक्यामुळे वाक्याला अर्थपूर्ण बोध प्राप्त होतो त्याला क्रियापद असे म्हणतात. पळणे, चालणे, उड्या मारणे, गायन करणे, वाचणे ही झाली क्रिया. त्यानंतर विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. समजा रोहन गायन गातो, पण रोहन सुंदर गायन गातो, सुंदर हे झालं क्रियाविशेषण. त्यानंतर शब्दयोगी अव्यय. जे शब्द वाक्यातील एखाद्या शब्दाला जोडून येतो त्याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. मुलांकडे, शाळेजवळ, पाटाजवळ, भिंतीवरती जो शब्दाला जोडून शब्द त्याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. त्यानंतर उभयान्वयी अव्यय. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. आणि, परंतु, किंवा हे काय झाले? उभयान्वयी अव्यय. त्यानंतर शेवटचा आहे केवल प्रयोग अव्यय. या आपल्या मनातील एखादा भाव, भावना व्यक्त करण्यासाठी उभयान्वयी अव्ययांचा वापर करतात. बाप रे बाप किती मोठा साप, हे काय झालं? आपल्या भावना व्यक्त करतो आपण. बाप रे बाप, अरे रे, ओहो, हे काय झालं? केवळ प्रयोगी अव्यय. अशा या शब्दांच्या जाती जर आपण एखादं पुस्तक, एखादी कथा, एखादं कादंबरी वाचायला घेतली तर आपल्याला शब्दांची नेमकी कोणती जात या ठिकाणी आलेली आहे याचा जर अभ्यास आपल्याला करायचा असेल तर शब्दांच्या जाती आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे.